परत बाजारात गर्दीत कालवडींचं आणि गुराचा व्यवहार कमी.
<laughs> बरोबर आहे.
खोंडाचं बैलाचं एवढंच आणि बडाव बैलाचं.
नाही, गुरं माणसं सांभाळायला नको म्हणते ती हो, परवडत नाही परवडत नाही गाणं लावते ती. पण वेळ वेळ आले बरं का पाहुणं.
कसं झालंय,
वेळ 100% आले.
महिन्याचा फिक्स इन्कम असणाऱ्याला तर गाय कोणालाच कळेना.
हा, कळेना कळेना.
महिन्याचा फिक्स इन्कम.
नाही बरोबर, वेळ आले. आता आमच्या मेहुण्याला लाख रुपये पगार आहे.
हम्म.
पुन्हा कंपनीचा फिक्स आणि ह्याचं दुकान आहे हार्डवेअरचं.
हम्म.
पण मला परवा दिवशी फोन केलाय, दाजी आपल्याला तूप देशी गाईचं पाहिजे.
विचारायचं क्रॉस.
मी म्हणलं देशी गाईचंच कशा पाहिजे म्हणलं, मसराज मस्त मिळतंय.
<laughs>
अहो नाही, ते पोराला लय चांगलं असते. आता तुम्हाला जाग आली म्हणलं, गाई एखादी पाळा, गाई एखादी पाळा. 25 जर्शी फाडलेली म्हणलं, त्यात एक गाई तुम्हाला लई होती म्हणलं.
खरंय खरंय खरंय.
तर नाही आता पाळतून बघा एखादी गाई.
हम्म.
मग तू म्हणलं बरं ते ठेवा म्हणलं, नाही तर पोरगा मोठा झाला का गाईचा बाजार तसलं काय उद्योग करू नका म्हणलं.
खोलवर समजणाऱ्याच काम आहे.
हा, नाही नाही, त्याला सांगितलं की.
ठेवला होता स्टेटसला एक बघा, सकाळी का मी काल ठेवला होता. महाराज गायला काहीतरी भाकर चारताना सांगितलंय, ज्यांच्या घरी गाय त्यांच्या घरी गोविंद आहे.
हा. होय होय होय.
आणि 5 पेक्षा जास्त गाय ज्यांच्याकडे आहेत ते जगातला श्रीमंत खऱ्या अर्थानं असेल.
अहो आता तुम्ही सांगा, गाया परवडत नाही. शासनानं 50 रुपये रोज हे चालू केलं या.
हम्म.
50 गाया सांभाळायला काय अडचण आहे? 2,500 रुपये मिळते रोजचं, काय 2,500च खाते ती का 50 रुपये?
नाही नाही.
माझ्या अनुभवानं आता माझ्याकडे 50 जर्शी आहे ती बरं का.
बर.
पण एका जर्शीत 4-5 गुरं खिलार आरामात झोपते ती, आणि बिना पेंडच बरं का.
हा. हा हा हा.
पेंड तुम्ही ठेवू नका वर्षभर, फक्त यायच्या आधी महिनाभर आणि येल्यावर काय तुमच्या म्हणजे सवडीप्रमाणे वंजळभर चारा, 2 वंजळी चारा. पण
बरोबर.
गायांचं लय भारी. आता माझ्याकडे 2 आहे ती बरं का. आता ही काल एक आणली, 3 झाली.
हम्म हम्म हम्म.
आता ही गाय आटायला आणि घरची दुसरी यायला, पुन्हा ती आटायला तिसरी इथे लगेच.
हम्म हम्म हम्म.
वरीचभर दूध आपल्या.
मग काय अडचण नाही.
त्यामुळं बघूया आता किती होतंय, काय काय कसं कसं यांचं पुढचं नियोजन.
चल.
मेवण्याला बी आमच्या एक गाय बघून द्यायची आता.
बर बर.
बघू अशी आली पुन्हा शांत. ती गाय लय पटली. मी संध्याकाळी किती वाजता गेलो तुषार भाऊला विचाराय फोन करून, पाक कडूच पडलं होतं.
बर. बर.
निरोप आला का लगेच गेलो निघून. पुन्हा आणाय मी गेलो नव्हतो, त्यांच्या नावावर तुम्ही भरून पाठवा, बघाय मी येतो म्हणलं एकदा.
हम्म हम्म.
आपल्याला गाईचं रूप बघायचं नाही म्हणलं, दूध बघायचं.
बरोबर.
आता आमच्या तिन्ही तिन्ही गाया म्हशीवानी उभा राहते निवांत.
हम्म हम्म.
दूध काढू देते.
मग अजून काय पाहिजे?
हा, ते आता आमच्या तिघाच्या तीन पोरी आहेत बघा. रोज एक ग्लास ग्लास दूध पिले तरी काय अडचण आहे.
होय होय.
आपलं मस्त तिकडे जाता जळणार पोरं बाहेर उन्हातनं काढली का वाजता असते ती आजारी पडते 4 दिवसाला. त्या अशा लई प्रॉब्लेम आहेत. आमच्या मामाचं पोरग तुम्हाला सांगतो, उन्हात काढलं का त्याला आजारी पडलेलं फिक्सच आहे बा.
बर बर.
त्याला घरातनं बाहेरच काढायचा नाही.
हम्म, हम्म,
घरातनं बाहेर निघाला का स्कूल बसमध्ये, स्कूल मधून बाहेर निघाला शाळेतून, शाळेतनं पुन्हा घरी.
हम्म, हम्म,
मातीत खेळू दिलं नाही काय नाही. आता मामा ओरडतोय, आता सुट्टी झाली का आटपाडी आत्याकडे जावा म्हणजे.
हम्म. बर.
असा विषय.
हम्म, हम्म.
बघू आता चालू आहे परिवर्तन हळूहळू
हो.
होईलच.
ते एकमेकाने जागृती केल्याशिवाय, एकमेकांनी सांगितल्याशिवाय.
नाही नाही होते. आता आमच्या मेहुण्याला महत्व कळलं तसं ती एक दोन जणांना मोहरं सांगणार आहे.
हा. आणि जे सांगतंय ना, जे जनजागृतीसाठी मरतय ना, त्या सुद्धा माणसाला समाजात मांडलं पाहिजे सारखं.
हळूहळू वाढत जाणार. हा, मानलं पाहिजे, मानलं पाहिजे. झटायचं सोपं नाही कामधंदा सोडून. आता तुम्हाला सांगा की तुम्हाला फोन केलाय प्रत्येकाला, आज कोणा कोणाला द्यायला 5 मिनिटं वेळ नाही.
नाही.
कोणासाठी कोणाला द्यायला तुम्हाला माझ्यासारखं रोज 10-20 फोन येते कमीत कमी.
ते मोजून कटाळा येतो.
हा, मग ती आहेच की हो, कामधंदा सोडून शेतकऱ्या मागं पणास येतो.
हम्म. पण त्यात काय हो, एखाद्याची जत्राबाची व्हिडिओ करून आलो आणि एखाद्याची जत्रा बडबड केली म्हणजे त्याला जागा करून आलो, आपल्याला काय?
हा, नाही पण ती तर कोणीतरी केलं पाहिजे.
हा, मग ते करणारा जो माणूस असतोय त्याला तर समाजापुढे मांडत राहिलं पाहिजे आपण.
हा, ती तर कोणीतरी केलं पाहिजे.
भलं स्टेटसच्या माध्यमातून मांडा, भलं व्हिडिओच्या माध्यमातून मांडा, भलं शेअरिंगच्या माध्यमातून मांडा, पण जागृती करणारी माणसं पुढे मांडायला पाहिजे सारखी.
पाहिजे पाहिजे. आणि गया चांगल्या असल्यावर काय अडचण नाही. रोज 1 लिटर गाईनं वासरू देऊन दूध दिल्यावर सकाळी 1 लिटर, सांच्याला 1 लिटर, अजून किती पाहिजे तुम्हाला?
ते प्रत्येक शेतकऱ्याला तर घर सोडून सगळ्याला सांगायला जमत नाही.
हा. होय होय, कोणीतरी पुढाकार घेतला पाहिजे.
बर. हा. आणि धारा काढताना गया लाता मारत्या ही गैरसमज आहे, ती तर दूर केला पाहिजे कोण.
नाही नाही, सवयीवर राहते हो, सवयीवर राहते. आता कसं आहे आमच्यात ही कसं आहे, मी लात न मारणारी गाय का ओळखत होतो, कारण अजून मिळतंय मला माहिती आहे.
होय. हम्म. बरोबर.
कारण झटणारी शेतकरी आहेत. आता आमच्यात कसं आहे, गड्याला निमित्तच लागतं.
हम्म हम्म.
गडी म्हणा काय लात मारते मी नाही दूध काढत, तर आपल्याला रोज येऊन शक्य नाही, आपल्या मागपानात येत म्हणून लात न मारणार नाही.
बरोबर. खरंय खरं.
तर आपण 2 दिवस असलो नाही किती बी काही लात मारणारे असू द्या,
बरोबर.
त्याला काय अडचण नाही. वासरू सोडलं का नाही त्या वासरा बाजून उभा राहून धार काढली का गाई वासराला कधीच लात मारत नसते.
हम्म.
ती काय आपल्याला वेळ मिळत नाही म्हणून ती उगं कसं आहे दिलेला हात बी तर हे चालू घडी बंद पाडाय <laughs> म्हणून ती आपदा आहे, बाकी काय नाही.
होय होय. बरोबर. तर ज्याला शंका असतात ना, धारा काढताना लाता मारते त्या,
चांगला आहे. नाही नाही अजिबात.
त्यांना ती व्हिडिओ शेअर करायच्या, धारा कोण काढते त्यांच्या.
हां, नाही नाही व्हिडिओ टाकतो की मी व्हिडिओ काढलाय तर.
हा, तुमचा व्हिडिओ काढा किंवा चॅनल मधून व्हिडिओ कोणतरी कोणाचा अपलोड केलेला असतो किंवा माझा व्हिडिओ असतो तो शेअर करायचा धारा काढलेला.
हां. होय होय. नाही मी तुमचं बऱ्याच जणांना व्हिडिओ टाकले. आता ती मालकीन तिथे गेल्या मला म्हणाली आमची गाई एवढी, आमची गाई तेवढी, आमची गाई लय भारी. थांबा म्हणलं मावशी 2 मिनटं, एका मिनटात कळते तुमची गाई कसली आणि कसली नाही.
<laughs> हा हा
एकच मिनटं थांबा म्हणलं, वासरू सोडा फक्त म्हणलं. वासरू सोडलं, मी गेलो जवळ, पाठीवर हात ठेवला, काय नाही गाई नाही एक गुंजभर सुद्धा हल्ली नाही.
हा. ते कनेक्शन लागतं जित्राबाजन आपलं सुद्धा.
हा, आता माझी एवढी चित्राबाई नाही, जवळजवळ 52-53 जनावर आहे आणि एक 103-4 मेंढे ते बारीक मोठे.
हम्म हम्म
मी संध्याकाळी एकदा शेडवर जातो, तास 2 तास असतो, पण आपण बाकीच काय बघायचं, जित्रा कुठलं नरामलंय काय आणि ते आपल्याला लगेच कळतं.
हम्म
आता एवढ्या माझ्या मेंढ्या येत्या का नाही, त्यातले एकानं कुकरू जरी कुचामलं असलं मला लगेच ती दिसते.
हम्म.
ती देवानं आपल्याला देण दिलेली म्हणा किंवा आपल्याला आवड आहे त्याची म्हणा, ती जुळतंय.
बरोबर. हम्म हम्म.
त्यामुळे हाय आता कसं आहे, कोणीतरी केलं पाहिजे. आता मी करतोय, आमच्या दोन्ही भावाला अजिबात आवड नाही ते.
आवडत नाही.
हा हा, तर आपल्याला विरोध बी करत नाही ती, तुला काय आवडतंय ती कर. आणि आता देशी गुराच्या दुधात महत्व माहीत झाल्यावर आता पोरींना त्यांच्या त्याच्या बी दोघांच्या दूध प्यायला लागते ती ना.
हा,
म्या मस्त पाहुणं चांदीचं पेलं तयार करून आणले.
चांदीचं पेलं शेपरेट.
हा पोरींना.
हम्म हम्म.
आणि त्याच्यातनं रोज सकाळ बायाशी सांगितले भाकरी खाऊ द्या का ना खाऊ द्या, पण दूध पोरी प्यायल्या पाहिजे त्या. त्याला काय करावं लागतं काय नाही, बोर्नविटा टाका, साखर टाका, अमकं टाका, बरं दूध पोरी प्यायल्या पाहिजे रोज एक एक प्याला सकाळ आणि एक संध्याकाळ.
हे संस्कृती म्हणायची.
हा, नाहीतर म्हणलं आपली संपत्ती करोडोची आणि पोरांच्या अंगावर कळा नाही, तसलं काय करू ना, त्या तोंडावर चट वटल्या तर कोपराला चट उठल्या तर तसलं मला खपणार नाही. आणि आपले भावजा बी थोरले असून आपला मान राखते ते, ऐकते ते, बरं आपण बी त्यांच्या चांगल्यासाठी सांग.
हे आरोग्यासाठी, आरोग्य टिकलं तर 4 दिवस जास्त जगणार आहे माणूस.
आणि आता मी गहू पाहून सांगतो मला एक 30-35 गुंठ गहू केलता. आता माझं खताचं दुकान असून
हम्म
मी खताचं एक पोतं त्याला टाकलं नाही, एक युरियाची मोठीच काटली नाही, फक्त तणनाशक तेवढं एक मारलं, ती बायका मिळेना त्या नाईला. आणि गावात बी लय उठलं होतं म्हणून तेवढ्यात बी आपल्याला 12 पोती गहू झालाय बा.
हम्म हम्म हम्म. बर.
आणि DCB पेरलं होतं 2189.
हा हा हा.
आता चांगला हायब्रिड पेरणाराला एरिया 2-2 वेळा टाकून 15 पोती झाली.
बरोबर.
मी म्हणतो आपल्याला बारा झाली शिकार झाली ना, 2 वर्ष पुन्हा गहू लागत नाही.
नाही. <clears throat> ह्या गोष्टी जगापुढे मांडल्या पाहिजेत आपण.
हा, मानले पाहिजे आणि ते जगानं ऐकले पाहिजे. आता आता तर ऐकायला लागली बाबा. आता तुम्हाला सांगतो घरचे.
ऐकू न ऐकू, आता एक मुद्दा आहे जुना, त्यानं ऐकलं पाहिजे, त्यानं केलं पाहिजे, हे आपल्याला माहिती आहे. चांगलं सांगणाऱ्यांना सांगतच राहायचं.
हा.
त्यातली चार शाणी होती ती चार राहते ती तशीच, आणि परत चार पुढच्या वेळेला शाणी होती.
नाही नाही, ते आता तुम्हाला सांगू का, आपल्याकडे काय नाही पण नदी काठात वरच्या भागात जावा घाटावर, आता जवळजवळ प्रत्येक गल्लीत एक एक कॅन्सर पेशंट आहे.
होय होय.
आणि आता माणूस अभ्यास करायला लागले कॅन्सर कशामुळे होतो, का होतो, आणि आता पळायला लागली गुरांकडे.
कॅन्सर म्हणजे नको त्या गोष्टीत वेळ घालवल्यावर आणि नको त्या गोष्टी अंगाला चिटकून घेतल्यावर.
सगळं घाण खायचं काय त्याला माप नाही. आम्ही तर आता बाजारला मी गेलो देशी देशी भाजीपाला घ्यायचा, थोडासा किडका असला तरी बी घ्यायचं, पण रंगीत संगीतकडे चकमक खेळ तेवढंच आहे.
<laughs>
आता आपल्या घरी सुद्धा पाहुणं आज 3 वर्ष झाली, 3-4 वर्ष होत आले, आपण कॅनात त्या डब्यातलं तेल कधी आणत नाही पिशवीत.
बर. हा.
आपण आधी लाकडी घाण्यानं गाळून आणत होतो. परवा ते वडील पुण्या प्रदर्शनाला गेले हो का नाही, तर ते एक घाणावाला ती तसला ह्याचा घाणा होता स्टीलचा.
हम्म. बर.
ते स्टीलचा घाणा आणला आपलं 4-8 दिवसाला 4 दिवसाला लागेल तसं 2 किलो शेंगदाणा तेल काढलं का नाही, आमच्या घरात 12 माणसं आहेत,
हम्म. हम्म.
12 माणसाचं भागतंय बघा
बर बर.
तेल. आणि आपलं पिशवीतलं तेल आहे का नाही, त्याच्या समजा पिशवीतलं तेल 2 चमचे लागते, तर ही एका चमच्यातच भागते.
हम्म. हम्म. बघा.
आणि त्यातनं जी ही निघते का नाही पेंड,
हम्म.
ती तुम्हाला सांगतो कूट म्हणून आपण वापरतोय कालवणात.
चांगली गोष्ट.
हां, त्यामुळं तेलाचं हे आणि मीठ असतंय ना आपलं मीठ, ती सुद्धा सैंधव मीठ असतंय ना, ते तांबडं खडे येते बघा मोठं, ती खड्याचं मीठ खायला चालू केलंय आज.
हम्म. होय होय, माहिती आहे मला.
साखर, तेल आणि मीठ ह्या 3 गोष्टी पहिल्यांदा थांबवलेल्या.
हम्म हम्म.
साखर सुद्धा कारखान्यात आमचं शेअर आहे, 3-4 पोती साखर येते आपल्याला, तर ती तांबडी साखर आणायची.
बर. हम्म. हम्म हम्म.
पाहुणा जरी एखादा आला नाही म्हटलं आम्हाला द्यायची साखर, तांबडी आहे बघ तुला न्यायची असेल तर ने, पांढरी काय आम्ही देऊ शकत नाही.
<laughs> खरंय खरंय.
असं पाळायला चालू केलं हळूहळू. आता शेतीचं बी आमचं झालंय वाटप, त्याला बी आम्ही आता हळूहळू जरा 1-2 गुंठ्यात देशी भाजीपाला आपल्याला खायापुरता लावायचा आहे.
बर. मग शेती वाटप म्हणजे तुमचं तिघांचं शेती सेपरेट झाली काय?
नाही नाही, चुलते इंजिन आमची,
हम्म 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 हम्म.
भावा भावांचं नाही आमचं काय.
बर.
भाऊ आपलं दोन्ही बी थोरलं आहेत बस, आपल्याला कवा ए बाबा मागे सर म्हणून नाही,
हम्म हम्म हम्म.
तुझ्या मनानं काय करायचं ते कर.
बरोबर.
त्यामुळं आता 1-2 गुंठ क्षेत्र शिल्लकच ठेवायचं, त्यात कुठलं खात टाकायचं नाही काय नाही. आणि खात शेणखत टाकताना देशी गुराचं टाकायचं.
मला जातीवंत विचार म्हणायचं.
आपले 3 गुरं आहेत, 3 गुराचं आपल्याला सेपरेटच खात काढून टाकायचं.
हम्म.
आणि 2 गुंठ्याला किती खात असं लागणार आहे,
बरोबर.
तिन्ही तिन्ही गुराचं त्यासाठी वापरायचं.
बरोबर.
आणि आपलं बघून उद्या आपल्याला येणार आहे ती, आम्हाला देत आहे का?
होय होय.
देत नाही बाबा. ही बेन ही तुझ्या टेरेसवर कर, कुठं कर, तुझ्या इथं भोवतीच्या खालच्या गेटमध्ये कर, पण तुझी तू कर.
खरंय.
मी आज देईल उद्या देईल, पण तुला कावा न कावा करायला लागणार.
बरोबर.
असं हळूहळू करायचं चालू. मग आपलंच खाताचं दुकान आहे, पण आपल्याला ते आपला धंदा आहे, त्यामुळं कुठं वाईट वाटतंय, पण आता काही इलाज नाही.
होणार, त्यात सुद्धा बदल थोडा थोडा दिवसानंतर करणार. आता सुरुवात झाली नैसर्गिक विचाराला.
होणार होणार. हळूहळू होणार, त्याला वेळ लागणार आहे, पण होणार, काय अडचण नाही.
हा. जागृती करायचं असेल किंवा स्वतःला जागृत करायचं असेल तर त्याच पद्धतीने विचार करायचा आणि त्याच पद्धतीने सगळं कष्ट ठेवायचे.
हां.
आपोआप बदल घडत जातो. बघणारे चार पै पाहुणे गावची भावकी सगळे बदल घडत जातो.
तेच की.
चालते, एखादी चक्कर टाकतो.
होय होय, त्या उमदीवाल्या तेवढं विचारा बरं, गाय चांगली वाटते मग.
हं? होय होय. चालतंय चालतंय.
असला नंबर तर बघा.
विचारतो, खात्री करू आपण
हां, असली बरीच.
आणि मग नंतर विषयाला हात घालू.
चालतं चालतं.
कारण बाजारात विकायला आणली म्हणल्यावर तर बरीच काहीतरी कारण असतात, चांगली वस्तू पण कोण आणत नाही.
असते ते असते ते बी झालंच.
हम्म.
बघू की त्यांच्या जरा खात्रीवर काय बोलते ते.
होय होय चालतंय.
ठीक.
हा. ठेवू.